वडगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा पदग्रहण समारंभ या ठिकाणी संपूर्ण होतोय. आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण म्हणून मी या क्षणाकडे पाहतोय, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या वेगवेगळ्या अवस्था आपण सर्व पाहतोय, परंतु महाराष्ट्रामध्ये एक आदर्श गाव म्हटलं पाहिजे की गणेशजी तुम्ही देखील वर्णन या ठिकाणी केलं, कारण राजकारणामध्ये निवडणूक हा व्यक्तिवाद नसतो, तो तो एक विचारांचा वाद असतो आणि अशा विचाराच्या वादातून पुन्हा एकदा सुसंवादाच्या रूपामध्ये आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं की महाराष्ट्रामध्ये खरोखर या मावळच्या असणाऱ्या नेतृत्वाचं कौतुक व्हावं असं सर्वांनाच वाटतं. अशा ह्या कौतुकाला खऱ्या अर्थानं सर्वांच्या हृदयामध्ये ज्यांनी स्थान निर्माण केलं ते सुनील अण्णा शेळके. या ठिकाणी राष्ट्रवादी अध्यक्ष गणेशजी, आपणही आपलं मोलाचं या ठिकाणी विचार मांडले. वडगावातील राजकारणामध्ये एक मला वाटतं खऱ्या अर्थानं एक गोडवा ज्यांनी निर्माण केला ते गणेश आप्पा या ठिकाणी आहेत. विशेष करून ही निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली पीठासीन अधिकारी म्हणून प्रवीणजी निकम, अगदी तुम्हालाही मनापासून मी संपूर्ण वडगावकरांच्या वतीने धन्यवाद देतो. अत्यंत शांततेने आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा निवडणूक कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला गेला. मावळचे माजी सभापती आणि विशेष करून आमच्या पक्षामधील एक गोडवा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते सभापती गुलाबराव, आज त्यांची सुकन्या ॲडव्होकेट झालेली की एक नवचैतन्य निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून एक तारुण्याच्या उंबरट्यावर कुमारिका असताना देखील एक समाजसेवेचं कंकण म्हणून आज ह्या निवडणुकीला पहिलंच पाऊल टाकून अगदी पंधरा दिवसामध्ये यशस्वीरित्या पदार्पण करत समाजसेवेचं कंकण ज्यांनी हातात बांधले ते आमचे मृणाल. विशेष सर्वांचा नामोल्लेख करण्यापेक्षा निवडून आलेले सर्व माझ्या गावातील माझे सर्व क्रियाशील कार्यकर्ते, गावाचं गावपण जपत असताना अत्यंत आनंदाने आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ज्या वेळेला हा संपूर्ण कार्यक्रम पार पाडला जातो याचं कारण काय असेल तर ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराची ज्योत प्रज्वलित ह्या मावळ तालुक्यामध्ये आणि विशेष करून वडगावमध्ये देखील आज ती तेवत आहे. आणि हा विचाराचा वारसा मागही पाच वर्षापूर्वी अपयशापेक्षा खऱ्या अर्थानं यशाला देखील पूर्ण पाठिंबा देऊन यशस्वीरित्या गावाचं गावपण जपलं पाहिजे हे एक उद्देश आणि उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आज देखील या ठिकाणी पुन्हा एकदा आपण आनंदाने एकत्रित आलेलो आहोत. खरं वास्तविकरित्या सत्ता हे साधन असतं, आणि साधना करण्यासाठी साधना असावी लागते, ती करीत असताना जिचं नाव अबोली आहे परंतु ती बोलकी नक्कीच होईल. आणि मला असं वाटतं की एक गेली पाच वर्ष सातत्याने घरोघरी आपल्या पतीबरोबर जिने घराच्या प्रत्येक कार्यामध्ये सहभाग घेतला आणि आपण सर्वांनी देखील मोठ्या मनानं आज या ठिकाणी त्यांना विराजमान करीत आहोत. सत्तेचा अर्थ जर लक्षात घेतला, पहा अटलजींना ज्या वेळेला दोनच खासदार कमी होते, आपण सर्वजण टीव्हीवर पाहत होतो आणि दोन खासदार कुठेही कॉम्प्रोमाइज न करता ज्या वेळेला पटकन कोणत्याही खासदार सदस्यांची परवानगी न घेता अटलजी पटकन उठले आणि डायरेक्ट राष्ट्रपतीकडे जाऊन आपला राजीनामा दिला. भारतातले सर्व माणसं टीव्हीवर हे संपूर्ण चित्रीकरण पाहत होते. गुजरातमध्ये इयत्ता सातवी शिकलेली एक मुलगी देखील टीव्ही पुढे बसलेली होती आणि ते दृश्य पाहत असताना असणारा प्रत्येक माणूस हळहळत होता, कारण दोन खासदार विकत घेणं सत्तेसाठी अवघड नव्हतं. परंतु एक प्रामाणिकपणा आणि शिस्त, राष्ट्राभिमान आणि देशाभिमान कशाला म्हणतात याचं उत्तम उदाहरण म्हणून या गोष्टीकडे आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. त्या सातवीत असलेल्या मुलीने या टीव्हीवर पाहिल्यानंतर कवी मनाचे अटलजी, कारण अटलजींची ओळख एक कवी आणि साहित्य क्षेत्रामध्ये फार मोठी आहे. काव्य आणि अखंड महाभारतासारखं त्यांनी लिखाण केलेलं आहे. त्या मुलीला काव्य सुचलं की ज्या अटलजींची त्या सत्तेवर जात असताना डोळ्यामध्ये अनेकांचे अश्रू उभे राहिले की एवढी मोठी सत्ता या देशाची, फक्त दोन खासदार कमी आहे आणि अटलजी राजीनामा देतात. त्या असणाऱ्या लहानग्या मुलीच्या डोळ्यामधले अश्रू आणि त्या अश्रूचं रूपांतर शब्दात झालं आणि त्या शब्दामध्ये तिने एक काव्य लिहिलं. संपूर्ण भारतभर ते काव्य अगदी सर्वांनी वाचलं की सत्ता किसी के है सफल, शासन किसी का हो सफल, हर वक्त कहता है तू आट आगे तो निकल, हर संभावना का नाम है अटल, हर संभावना का नाम है अटल. ह्यातून हा दृष्टिकोन डोळ्यासमोर घेत असताना आपण प्रत्येकाने एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या पक्षात आणि राजकारणात काम करीत असताना मला आज अभिमान आहे या ठिकाणी सुनील अण्णा शेळके असो किंवा बाळाभाऊ भेगडे असो, तारुण्याच्या उंबरठ्यावर आता मुंबईसारख्या संसदेमध्ये काम करणारे आपल्या या मावळचे हे दोन भूमिपुत्र आज यशस्वीरित्या काम करत असताना कालखंड बदलत जातो. आज मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आपण राजकारणाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवले, नवतरुण तरुणपणामध्ये यशस्वीरित्या कामकाज करीत असताना सत्ताही बदलत असते, कार्य बदलत असतं. परंतु हे संपूर्ण चालत असताना गणेशजी आमच्या वडगावचं एक वैशिष्ट्य आहे की राजकारणातला वाद कसा असावा ह्याचं उत्तम उदाहरण म्हणून वडगावकडे तालुक्याने पाहिले पाहिजे संपूर्ण.
कारण असाच वाद आमचा दादासाहेब ढोरे आणि मदनजी बापणा यांच्यामध्ये झाला. हा काळ चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीचा. परंतु वादाचं रूपांतर गावामध्ये विभागणी झाली, दोन बाजूला दोन विभागण्या झाल्यानंतर त्या वादाचं रूपांतर असं झालं की आज दादासाहेब ढोरेंच्या रूपानं एक रयत शिक्षण सारखी कर्मवीर भाऊराव पाटलांची एक इमारत उभी राहिली, तर मदन शेठ बापना यांच्या वादातून D Ed B Ed college उभं राहिलं. वादाचं रूपांतर दुसऱ्यांदा घेतो आम्ही मंदिराच्या बाबतीत देखील आमचा वाद झाला, परंतु ते वादाचं रूपांतर जर एका आडनावाने कुठेतरी आग्रह करून पोटोबा मंदिर उभं राहिलं असेल तर दुसऱ्या आडनावाने एक दत्त मंदिरासारखी प्रतिकृती उभी केली. समाजामध्ये राजकारणातला वाद हा समाजहिताचा असावा आणि ती सामाजिक बांधिलकी जपण्याचा असावा, तो समाजामध्ये अपील होणारा असावा, वाद असा असावा. आज मला असं वाटतं की खरोखर आज तळेगाव असो किंवा काही असो, नेतृत्वामधल्या वादाचं रूपांतर ज्या वेळेला एक सामाजिक परिवर्तनामध्ये होईल आणि मला वाटतं ते करण्याची दिशा आपल्या वडगावकरांना करावं लागेल. कारण वडगाव आज मला वाटतं महाराष्ट्रामधलं एक असं गाव आहे की निवडणूक संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व जशीच्या तसे असणारं गावाचं गावपण आणि एक अभिमान की आज निवडून आलेल्या प्रत्येक घराघरामध्ये एकमेकांच्या रक्ताच्या नात्यामध्ये मंडळी आहोत. सत्ता आणि गाव चालवत असताना एकमेकांना पोषक. आज असं मला असं वाटतं की दोन्ही आमदारांनी वडगावला भरभरून काही बरंच काही निधी दिला. आजही मला असं वाटतं की अण्णा तुमच्या रूपानं आज बारणे असतील खासदार यांच्या रूपानं खरोखर या वडगावच्या निधीमध्ये आज वडगाव या तालुक्याची राजधानी आहे, तालुक्याचं ठिकाण आहे आणि या ठिकाणावर कोणताही राजकीय द्वेष मत्सर एकमेकांचा न करता हातात हात घालून प्रगती करणं हा खरा आपला संदेश सर्वांनी एकत्रित आणण्याचा संकल्प करणं हा देखील आज मला असं वाटतं की आपला यशस्वीरित्या ठरेल. आज मला या ठिकाणी की खरोखर मयूरजे मागच्या वेळेला निवडून आले, मी त्यांच्या विरोधात होतो. अपयशाला अपयश कधी म्हणत नाही, परंतु गेले सात वर्षामध्ये आमचे एकमेकांचं असणारं प्रेम आणि भावना आहे तशा राहिल्या. कोणत्याही प्रकारची तक्रार न करता एक स्वीकारणे नेतृत्व. दुसराही वडगावच्या इतिहासामध्ये एक इतिहास लिहिला जाईल की पतीनंतर पुन्हा पत्नी देखील नगराध्यक्ष होती. मला असं वाटतं हा देखील योगच म्हणावा लागेल. आणि म्हणून हे संपूर्ण करीत असताना एका बाजूला उभं राहिलेलं संपूर्ण वडगावच्या आजच्या टाउन प्लॅनिंग जर बाजूला पाहिलं की आज बारा बारा अठरा अठरा मजली इमारती उभ्या राहत आहेत आणि या इमारतीमध्ये आपण स्थानिक लोक, ज्या वेळेला आपण स्थानिक भूमिपुत्र भूमिपुत्र नोकरीविना बेकारी म्हणण्यापेक्षा आज जी हरवलेली गावं आणि ती गावं जर जपायची असेल तर राजकारणाच्या पलीकडे आपण एकत्रित आलो पाहिजे आणि खऱ्या अर्थानं या गावाचं गावपण जपलं पाहिजे, कारण आपल्या गावचं प्राधिकरण होतं कामा नये.
आज प्राधिकरण जर झालं तर एका समोर एक दरवाजा असलेल्या माणसाला समोर कोण राहतो ते माहीत नाही. हरवलेल्या दुनियेमध्ये खऱ्या अर्थानं राजकारणाच्याही पलीकडे जाऊन थोडंसं आपण आपलं आत्मीयता अंतकरणापासून आपण आपली आत्मीयता जपली पाहिजे आणि ह्या गावाचा विकास करीत असताना या संपूर्ण महाराष्ट्राला वडगाव एक असं गाव आहे की एक राजकारण राजकारणाच्याच दिवसापुरतं चालतं आणि राजकारण संपल्यानंतर खऱ्या अर्थानं एकजुटीने एकत्र येतं. मला वाटतं हा आदर्श आपण घडवूया आणि या संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये आज जर नीट सर्वे केला तर गावागावामधली अवस्था काय. आज निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर गुणवत्तेपेक्षा अर्थकारणाला जर प्राधान्य देत राहिलो तर मला असं वाटतंय ह्याच्यात किती जण कशा पद्धतीची आपले असणारी प्रपंचाची धुळधाळ करून उद्ध्वस्त होईल हा विचार देखील आपण सर्वांनी संगनमताने केला पाहिजे. आज मला या व्यासपीठावर येताळी वडगाव आपण तालुक्याच्या ठिकाणी परंतु संपूर्ण मावळ तालुक्याला आणि या महाराष्ट्राला एक वेगळ्या दिशा देण्याचं काम आपण करूया. खऱ्या अर्थानं काय निवडणूक संपली, राजकारण संपलं, पक्ष हा त्या दिवसापुरता असतो, तर पक्ष संपल्यानंतर ज्यांना हयातभर एकमेकांना मृत्यूपर्यंत सामोरं रोज गाठी भेटी घेऊन समोर चालत असेल तर एक आदर्श माणूस आणि माणुसकी ही संकल्पना जपणं हा खरा उद्देश सत्तेमधला आपण साध्य केला पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी आज अबोलीताई होणाऱ्या तुझ्या संपूर्ण कारकिर्दीला मला असं वाटतं आमचे असणारे विरोधक म्हणण्यापेक्षा अगदी गतिरोधक की जिथं चांगलं काम करण्यासाठी जे पूर्ण पाठिंबा देतील ते आमचे असणारे दिनेश ढोरे, त्याचप्रमाणे रोहित दडवले एक नवीन तरुण युवक आज पहिल्यांदाच नगरपालिकेमध्ये, कारण त्यांनी येताळी निवडणुकीची मुलाखत घेताळी आपल्या सर्वांना आश्चर्य वाटेल की म्हणला मी कुठं राहतो तर मधुबनमध्ये, ज्यावेळेला मधुबनमध्ये राहतो असं म्हटलं की ज्यावेळेला जो हेंडसाळपणा आमच्या वाट्याला येतो तो कुठेतरी दुरुस्त करण्याचं काम करावं म्हणून एक उत्तम प्रकारची कामगिरी करणारा हा रोहित आज या ठिकाणी नगरसेवक म्हणून आला आहे. विशाल वसंतराव वैले असतील, आमच्या सारिका प्रशांत चव्हाण असणारे जरी अपक्ष वगैरे काही नाही करत विचाराची धारणा ज्या कुटुंबामध्ये संघ जनसंघापासून जी चालत आली अशा आमच्या सारिकाताई देखील या ठिकाणी निवडणुकीला आज नगरसेविका म्हणून आलेत. अनंत म्हणजे खरं वास्तविकरित्या राजकारण आणि धार्मिकता या दोन्हींचा सुरेख संगम म्हणून अनंताकडे पाहिलं पाहिजे. एका बाजूला कुटुंबा देवस्थानचे असणारे आमच्या आदरणीय गुरुवर्य मोठे बंधू सोपररावच्या कारकिर्दीपासून एक गावातले सचिव म्हणून आजपर्यंत काम करीत आलेला अनंता आज देखील एका निवडणुकीच्या रूपानं या ठिकाणी नवर नगरसेवक म्हणून आलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या राणीताई संतोष म्हाळसकर असतील आणि अर्चनाताई संतोष म्हाळसकर, खरं वास्तविक आमदार साहेब आमच्या अर्चनाला तुम्ही समजावून घ्या.
कारण एका बाजूला कुठेतरी विरोध करत असताना विरोध म्हणून नाही तो तर असणारा आपला सगळा नात्यावत्यातला भाग आहे, परंतु एक हक्कानं काहीतरी आपल्याजवळ मागणी केली पाहिजे आणि ती आम्ही दिलीच पाहिजे. कारण एकमेक नाही म्हटलं तरी जसं आपलं मेवण्याचं नातं आहे त्या नात्याच्या रूपानं देखील जे काही झालं असेल, परंतु आज अर्चना देखील नगरसेविका म्हणून आहे. विशेष करून जिथं खरोखर अभिनंदन केले पाहिजे आमच्या आतिश ढोरेंच्या पूजाताई, फक्त एक मताने या महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की एक मताने कमी पडलेल्या, परंतु तरी देखील एक आनंदाने आपण सर्वांनी ह्या सर्व गोष्टीचा विचार करावा. आज पुन्हा एकदा अबोली आणि मृणाल दोघेही एकत्रित आता एका व्यासपीठावर आल्यात. पुढील पाच वर्ष असंच सातत्याने आपण या गावाचं गावपण जपून खऱ्या अर्थानं वडगाव एक आदर्श वडगाव बनवण्याचं कार्य करूया. पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण कारकिर्दीला मी मावळ तालुका भारतीय जनता पार्टी, वडगाव शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.